नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. धुळे जिल्ह्यामध्ये राजमाता जिजाऊ यांचे स्मारक बांधण्यासाठी कोट्यावधीची निधी मंजूर.
या ठिकाणी विचारमंचावरील सर्व मान्यवरांच्या भाषणामध्ये आम्हाला खूप दिलासा मिळालाय.
यावेळी मराठा समाजाच्या माध्यमातून संभाजी गार्डन या ठिकाणी राजमाता जिजाऊ यांचे स्मारक बांधण्यासाठी आमदार अनुपभाई अग्रवाल यांच्या माध्यमातून उद्घाटन करण्यात आले.
अनुप भैया साहेब उपस्थित सर्वच विचारमंचावरील मान्यवरांना विनंती करतो, आपण इकडे येऊन.
तसेच राजवर्धन कदमबांडे, डॉक्टर सुभाष भामरे व गजूभाऊ अंपळकर व मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी यावेळी प्रतिक्रिया दिली.
त्या जागेचे भूमिपूजन आज आयोजित केलेले होते. त्यासाठी शहराचे लोकप्रिय आमदार माननीय अनुपजी अग्रवाल, बाबासाहेब राजवर्धनजी कदम बांडे हे व इतर अनेक मान्यवर उपस्थित होते. खरं तर या समितीमार्फत हे जे नियोजन केलं गेलं, माँसाहेबांचं मातृतीर्थ उभं करायचं आहे, याकरता शहरातील तमाम शिवप्रेमी, जिजाऊप्रेमी यांनी ही संकल्पना मांडली. ही संकल्पना प्रस्ताव मी व माझे सर्व समिती सदस्य यांनी आमदार अनुपजी अग्रवाल, माजी आमदार बाबासाहेब राजवर्धनजी कदमबांडे यांना ही संकल्पना सांगितल्यानंतर त्यांना अतिशय आनंद झाला व त्यांनी आम्हाला प्रोत्साहन दिले, चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केले. या
साहेब राजवर्धनजी कदम बांडे, आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष गजू शेठ अंपळकर, माजी आमदार शरद पाटील सर, आमचे काका माजी महापौर मोहन भाऊ नवले, प्रतिभाताई, युवराज आबा, रणजित राजे, रवींद्र निकम सर, सुशील महाजन सर, सुधाकर दादा बेंद्रे, शिवाजीराव मराठे, ओम भैया खंडेलवाल, माझा मित्र शीतल नवले, बंटी सोनवणे, आमचे ज्येष्ठ नेते भीमसिंग काका, योगेशजी मराठे, सर्वच व्यासपीठ आणि आत्ताच उपस्थित झालेले माजी महापौर प्रदीप नाना. अर्धकृती पुतळा याचीही ऑर्डर देऊन आलेलो आहे. या ठिकाणी जो आपल्याला स्मारक करायचा आहे तर जिजाऊ मातेचा एवढाच मोठा 3.5 फुटाचा पुतळा तो मी ऑर्डर देऊन आलेलो. अतिशय छान पुतळा असा तो 1.5 महिन्यात आपल्याला या धुळ्यात येऊन जाईल आणि 1.5 ते 2 महिन्यात आपण तो पुतळा धुळ्यात घेऊन येऊ. अतिशय सुंदर असा तो पुतळाही त्या ठिकाणी आपण पुण्याला मी ऑर्डर देऊन आलेलो आहे. त्याचप्रमाणे टावर गार्डनमध्ये अहिल्याबाई होळकरांच्या पुतळ्याचाही ऑर्डर दिलं आहे, तो अर्धा तयार झाला आहे, तोही पुतळा लवकरच या शहरात टावर गार्डनमध्ये येईल. वल्लभभाई पटेल ज्यांच्या नावाने ते टावर गार्डन ओळखलं जातं, त्यांचाही स्मारक त्याच ठिकाणी आपण करत आहोत. दोघांचे चबुतरेही तयार झालेले आहे, फक्त पुतळे आणून ठेवायचे, तर महिना दीड महिन्याच्या आत ते दोघं पुतळे आपण त्या ठिकाणी ठेवणार आहोत. या शहरात आपण चांगल्या करतो आहे. MIDCचंही काम जवळजवळ लास्ट स्टेजला आहे. 2000 एकर जागा सुद्धा आपल्याला लवकरच या ठिकाणी धुळे शहराला ताब्यात मिळणार आहे. तिथं MIDC मोठ्या प्रमाणावर येईल. असे अनेको काम आहेत. नवरंग पाण्याच्या टाकीला 40 कोटीचा मॉल, पूर्ण मॉल AC असणार आहे. नाशिकचं सिटी मॉल आहे सर, तसा तो मॉल आपण त्या ठिकाणी बनवत आहोत. 51 शक्तीपीठ एकविरा मातेच्या समोर, त्याचंही काम आपण 15 ते 20 दिवसात टेंडर झाल्याबरोबर करणार आहोत. तेही काम मंजूर झालेलं आहे, तेही काम 17 कोटीचं आहे. नदीकाठी आपण एक बाजूला मोठं गार्डन केलेलं, अटल बिहारी वाजपेयी गार्डन, तिथून तर समोर अग्रवाल विश्राम भवनपर्यंत आपण टॉय ट्रेन टाकतोय. 9.5 कोटीची ती टॉय ट्रेन आहे, त्याचीही मंजुरी आली, तेही काम टेंडर झाल्याबरोबर आपण चालू करणार आहोत. पूर्ण आपण विकास करायच्या पूर्ण दृष्टिकोन या ठिकाणी ठेवलेला आहे. या ठिकाणी आज मला बोलवून सत्कार केला समितीचा मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि पुनश्च सर्वांना जय श्रीराम, जय शिवराय, जय जिजाऊ.
माननीय आमदार अनुपभाई अग्रवाल यांच्या माध्यमातून विविध ठिकाणी या स्मारक होईल असे देखील आश्वासन देण्यात आले. कॅमेरामॅन निलेश डोलेसह जॉनी पवार, D 24 TAAS SPEED CHANNEL. जय हिंद, जय महाराष्ट्र.